Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मी ऍडव्होकेट जयप्रकाश भंडारे, राष्ट्रवादी लिगल सेल सेलचा शहराध्यक्ष आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी प्रभाग क्रमांक चोवीस अ मधून अनुसूचित जातीमधून या ठिकाणी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. प्रभाग क्रमांक चोवीस पाहता हा जुळे सोलापूर हद्दवाढ भाग येतो. एकोणीसशे ब्याण्णव साली हद्दवाढ भाग झालेली आहे आणि एकोणीसशे ब्याण्णव ते आज तागायत म्हणावं तशा सुविधा या हद्दवाढ भागाला मिळालेल्या नाहीत. त्या ठिकाणी मूलभूत सुविधापासून हा भाग वंचित राहिलेला आहे. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळे आणि म्हणावं तसं आतापर्यंत नगरसेवकांनी काम न केल्यामुळे त्या भागाचा विकास खुंटला आहे. त्यामुळे या भागाचा विकास जर करायचा असेल तर त्या ठिकाणी अभ्यासू त्या ठिकाणी राहणाऱ्या स्थानिक उमेदवाराची व त्या ठिकाणीच्या प्रश्नांची जाण असणाऱ्या अभ्यासू उमेदवाराची त्या ठिकाणी गरज आहे. तर पक्षाने जर आम्हाला संधी दिली तर निश्चितपणे चोवीस मध्ये प्रभागमधून चारचे चारही राष्ट्रवादीचे नगरसेवक त्या ठिकाणी निश्चितपणे निवडून येतील अशा आशा या ठिकाणी मला आहे. आणि पक्षाने जर संधी दिली तर निश्चित त्या संधीचा आपण सोनं करू आणि सर्व उमेदवारांना आपल्यासोबतच्या पॅनलमधील सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो.
नेमकं थांबण्याचा उद्देश हा काय आपला? आणि प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये विकास नाही झाला म्हणून थांबताय का तुमचं वैयक्तिक माझ्या मताला ज्याला जसं मला पाहिजे होतं तसं विकास झाला नाही म्हणून थांबलाय काय?
आता जर आपण पाहिलं प्रभाग क्रमांक चोवीस जो आहे जुळे सोलापूर भाग आहे, त्या ठिकाणी महानगरपालिका आपल्याकडून टॅक्स घेते, पाणीपट्टी जी घेते ते तीनशे पासष्ट दिवसाची पाणीपट्टी घेते, परंतु पाणी जे आहे शंभर दिवस देखील व्यवस्थित पुरवठा त्या ठिकाणी होत नाही. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी नागरिकांना क्रीडांगण नाहीत. जे वयस्कर लोक जे आहेत त्यांना फिरण्यासाठी क्रीडांगण पाहिजे, लहान पोरांना गार्डन नाही. तेव्हा ह्या सगळ्या सुविधा ज्या आहेत, स्विमिंग टँक नाही, जलतरण तलाव ह्या जुळे सोलापूर हे खूप मोठी लोकसंख्या आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ह्या सुविधा नाहीत. तेव्हा आतापर्यंत नगरसेवकांनी ह्या कोणत्या सुविधा केलेल्या नाही.
आता बरेच काही उमेदवार ह्याच हेच मुद्दा बोलायला लागले की दवाखाना नाही, काही सुविधा नाही, फिरायला गार्डन नाही. हे आता बरेच काही उमेदवार हेच म्हणायला लागले, येला आलेले जे नगरसेवक होते ते नाही केले, जे उमेदवार आहेत ते आल्यावर करतील असं तुम्हाला विश्वास?
निश्चितपणे करतील, कारण निश्चितपणे त्या ठिकाणी आम्ही तो सुविधा उप त्या ठिकाणी निर्माण करू.
वैयक्तिक तुम्ही पण कराल? कारण
कारण ह्याचं कारण असं आहे की इतक्या दिवस राष्ट्रवादी काँग्रेसकडे अर्थमंत्रीपद नव्हतं. यावेळी अजितदादा पवार हे अर्थ अर्थमंत्री आहेत, संपूर्ण महाराष्ट्राचे तिजोरीची चावी त्यांच्याकडे आहे. तेव्हा कोणत्याही क्षेत्राला त्या ठिकाणी निधी देण्याचे त्यांच्याकडे पॉवर आहे, त्यामुळे ते निधी आम्हाला उपलब्ध करून देतील आणि त्या माध्यमातून त्या निधीच्या माध्यमातून शहराचा विकास होईल अशी आम्हाला आशा आहे.
अजित पवार गटाने थांबण्याचा उद्देश नेमकं हेच पक्ष केला.
अजित पवारांचं कार्य करण्याची जी त्यांची पद्धत आहे, सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजल्यापासून ते फील्डवर असतात. इतर कोणताही नेता एवढा काम करत नाही, फक्त अजित पवारच करते. आणि आतापर्यंत आपण आता सोलापूर शहराचा जर पाहिला तर या ठिकाणी जुबेरभाई बागवान जे आहेत हे नगरसेवक नसताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी फंड आणून विकास केलेला आहे. किसन जाधव असतील, त्यांनी कालच निधी उपलब्ध करून दिलेला आहे. अशा पद्धतीने सर्व जे नगरसेवक आहेत त्यांनी या ठिकाणी भरीव असं कार्य केलेलं आहे. फक्त आमचे त्यावेळी थोडे नगरसेवक तरी एवढं कार्य झालेलं आहे. आता जर आमच्याकडे सत्तेत आहेत आम्ही, त्यामुळे आम्हाला जर निवडून दिलं तर निश्चितपणेच आम्हाला त्याचा उपयोग होईल.
काय वाटतं, सामान्य कार्यकर्ता अर्ज भरायला लागला, घेतील जुबेरभाई बागवान राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष संतोष पवार?
सगळ्यात महत्त्वाचा राष्ट्रवादी पक्षच हा तळागाळातील लोकांचा पक्ष आहे.
बरं.
इथं सर्वसामान्य लोकांना कार्यकर्त्याला न्याय मिळतो, त्यामुळे तर एवढी गर्दी आज आपल्याला दिसत आहे. त्यामुळे निश्चितपणे जुबेरभाई बागवान असतील किंवा आमचे संतोषभाऊ पवार असतील, ते निश्चितपणे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार करून त्यांना तिकीट देतील व त्यांना न्याय देतील अशी आम्हाला खात्री आहे.
विधानसभाचे उपाध्यक्ष हा अण्णासाहेब बनसोडे यांनी सोलापूर दौरा केला होता. पत्रकार परिषद होती, त्या पत्रकार परिषदमध्ये त्यांनी एक मोठं व्यक्त केलं होतं की महानगरपालिका election संदर्भात जर एखादा कार्यकर्ता आर्थिक परिस्थितीने जर नाजूक असेल तर त्या त्या कॅन्डिडेटला भक्कमपणे साथ देऊन निवडून आले, या शब्द पाळतील?
पाहतील, निश्चितपणे पाहतील. आता हे कसं आहे, चार प्रभाग प्रभागमध्ये चार उमेदवार आहेत, हे टीमवर्क आहे. एका उमेदवाराकडे संपर्क असतो, एक उमेदवार आर्थिक भक्कम असतो, एक उमेदवार भाषण करण्यामध्ये सराईत असतो. तेव्हा हे सर्व जर मिळून जर केले तर त्या ठिकाणी हे टीमवर्क होऊन निश्चितपणे त्या प्रभागाचा विकास होईल आणि जे एखाद्या उमेदवाराकडे आर्थिक परिस्थिती असेल ते पण त्यामध्ये कव्हर होऊन जाईल असं मला वाटतंय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.